हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा राज्यभरात आज उत्साह. देशभरात होणार विविध कार्यक्रमांचं आयोजन, मान्यवरांनी केलं अभिवादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीतील भारत मंडपम इथं आयोजित इंडिया ए I impact शिखर परिषदेचं होणार औपचारिक उद्घाटन. पंतप्रधानांसह जागतिक नेते करणार मार्गदर्शन. पंतप्रधानांची भारतात आलेल्या राष्ट्रप्रमुखांशी आणि उद्योग धुरीणांशी केली द्विपक्षीय चर्चा. भविष्यातली आव्हानं आणि तंत्रज्ञान यावर भर. ए I impact परिषदेमध्ये अमेरिका इंडिया कनेक्ट या उपक्रमाची गुगलनं केली घोषणा. या अंतर्गत ए I connectivity वाढवण्यासाठी पंधरा अब्ज डॉलर्सची गुंतवणूक. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील झालेले सर्व आंतरराष्ट्रीय व्यापार करार हे राष्ट्रीय हिताला प्राधान्य देणारे, यातून भारतानं आपली ताकद जगाला दाखवून दिली. पियुष गोयल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ इथं फेडेक्स हबचं भूमिपूजन हे महाराष्ट्राच्या लॉजिस्टिक इतिहासातील नवीन पर्व. मुख्यमंत्री. राज्यात महसूल विभागाकडून छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान जाहीर. एका दिवसात निकाली काढणार पंधरा महसूल सेवा. देशाच्या पहिल्या मुंबई क्लायमेट वीकमध्ये अंतराळवीर राकेश शर्मा आणि शुभांशु शुक्ला यांच्यासोबत क्रिकेटपटू भारतरत्न सचिन तेंडुलकर यांनी पर्यावरण रक्षणाच्या गांभीर्याचं महत्त्व केलं अधोरेखित. आणि टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेमध्ये काल अहमदाबाद इथं झालेल्या शेवटच्या साखळी सामन्यात भारताची नेदरलँडवर सतरा धावांनी मात, स्पर्धेतला सलग चौथा विजय.